बनवणार आपण सोयाबीनच्या वड्याची भाजी. हे सगळं हळद, किचन किंग मसाला, सुहाना, घरचं तिखट, महाराजा, यसवार आणि धनिया पावडर आणि मीठ आणि हळद. हे अद्रक सांबार, हे कांदा टोमॅटो वाटून घेतलेलं आहे. आता आपली कढई गरम झाली, त्यात आपण तेल टाकून घेऊ. आता आपलं तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊ. टाकूया जिरं. कांदा टोमॅटो टाकलेलं वाटलेलं टाकून घेऊ. आता टाकू आपण अद्रक सांबार वाटलेला. आता मसाला परतला आपला चांगला, आपण आता मसाले टाकून घेऊ. आता आपला चांगला मसाला परतलाय, त्याच्यामध्ये आपण थोडंसं गरम पाणी टाकून घेऊ. हे बघा आपल्या मसाल्याला किती भारी तेल सुटले, मसाला किती भारी परतलाय. आता आपण त्याच्यामध्ये सोयाबीनच्या वड्या टाकून घेऊ. मसाल्यामध्ये आपल्या सोयाबीन वड्या चांगल्या परतल्या. आता आपण त्याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेऊ. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं गरम पाणी टाकून घ्यायचं.
त्यात आपण थोडीशी कोथिंबीर टाकू आणि पाच मिनटं उकळू देऊ भाजीला. आता आपली भाजी कडलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली रेसिपी.